नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके यांनी महाराष्ट्र राज्यातील आर्थिक विकास महामंडळांना निधी मागितला आणि हा निधी महाराष्ट्र राज्यातील आर्थिक विकास महामंडळांना मिळत नसल्यामुळे प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यावरती टीका केली आणि या टीकेचं उत्तर म्हणून श्री अमोल मेटकरी यांनी लक्ष्मण हाके यांच्यावरती टीका केली. अमोल मेटकरी यांनी प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके यांच्यावरती टीका केल्यानंतर त्यांनी सांगितलं नाही किंवा अजितदादा गटाचे किंवा उपमुख्यमंत्री साहेब यांनीसुद्धा अद्यापपर्यंत सांगितलं नाही की हे जे महामंडळ आहेत, आर्थिक विकास महामंडळ आहेत, यांना आम्ही निधी कधीपर्यंत द्याऊ देऊ असं अजिबातही त्यांना एकाही वाक्यामध्ये उत्तर दिलं नाही. एकेरी टीका, आरेतुरे आणि अनेक प्राण्यांची नावं घेऊन एकमेकांना त्यांनी जोरदार टीका केली, उत्तरं प्रत्युत्तरं दिली. परंतु हे सर्व होत असतानाच प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके यांच्याही पत्नीचं कॉल रेकॉर्डिंग आपल्यासमोर आलेलं आहे आणि प्राध्यापका सो विजया हाके <clears throat> व हनुमंत हाके यांच्या पत्नी यांचे कॉल रेकॉर्डिंग आपल्या सर्वांसमोर येत आहे आणि या पार्श्वभूमीवरच प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके यांनी त्यांच्या पत्नीचे पत्नीचे फेसबुक पोस्टद्वारे समर्थन केलेलं आहे. प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके आपल्या फेसबुक पोस्टमध्ये काय म्हणत आहेत हे आपण चला पाहूयात. होय, माझी पत्नी अहिल्यादेवी सावित्रीबाई रमाबाईची लेक होय. माझी पत्नी स्वतःच्या पायावर उभी आहे. M Com, M B A, P H D करताना काय संघर्ष केला आहे ते आम्हाला माहीत आहे. एका नामांकित प्रोफेशनल युनिव्हर्सिटीमध्ये असिस्टंट असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करत करते. माझी पत्नी अहिल्यादेवी सावित्रीमाई रमाईची लेक आहे. डोक्यावर पदर घेऊन ती राबत आहे, राबत राबत प्राध्यापक झालेली आहे. स्वतःसोबत कुटुंबाला आधार दिलेला आहे. ओबीसी भटक्या विमुक्तांसाठी लढणाऱ्या पतीच्या मागे खंबीरपणे उभी राहिली. स्त्री स्त्रिया घरची जबाबदारी पार पाडली. गौतमीबाईंनी गौतमीबाईंनी मल्हाररावांचा संसार आणि खाजगी दौलत समृद्ध केली. अहो, एखाद्या मेंढक्याकडे एक रुपया आला तर पन्नास पैसे बायकोच्या हातात ठेवतो. एकीकडे हुंडाबळीच्या घटना आहेत. लाडका दादा फॉर्च्युनरची चावी देतो, हुंडा प्रथेचा ब्रँड अँबॅसेडर बनतोय. दुसरीकडे स्वतःच्या कर्तृत्वावर उभी राहणारी माझी पत्नी.
पत्नी आहे. ज्या गोष्टीचा आदर्श घ्यायचा त्यांनी अपमानित केला जातोय. कर्तृत्ववान स्त्रीच्या बदनामीसाठी रसद पुरवणारा दादा गट महाराष्ट्राला अधो अधोगतीच्या दरीत ढकलतोय. गेली वीस वर्षापासून मी समाज परिवर्तनाच्या लढ्यात सहभागी आहे. सर्वांना समान न्याय मिळावा यासाठी माझा लढा आहे. हा लढा मोडीत काढण्यासाठी वैयक्तिक टीका, चारित्र्य हनन करण्यास करण्याचे अनेक प्रयत्न झालेत. यातून मी तावून सुलाखून निघालोय. मात्र लक्ष्मण हाके शरण येत नाहीत म्हणून त्याच्या कुटुंबावर राजकीय हल्ला करण्याचे आदेश अजित पवारांनी दिलेत. स्कॉर्पिओ गाडी, व्यावसायिक मदत आणि राष्ट्रवादी युवकमध्ये सरचिटणीस पदाचा पदाचं आमिष दाखवून माझ्या जुन्या शेजाऱ्याला फोडण्यात आलं. एका प्रवक्त्याने अजित पवारांच्या इशाऱ्यावर हे सर्व घडवून आणल्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. ते योग्य वेळी समोर येतील. सारथी महाज्योती निधी वाटपातील विषमतेचा मुद्दा बाजूला ठेवून माझ्यावरती वैयक्तिक टीका झाली. यानंतर माझ्या पत्नीचा उल्लेख करण्यात आला. माझ्या कुटुंबाला सामाजिक लढ्यात खेचून माझं अस्तित्व संपवण्याचा विषारी प्रयोग झाला. मात्र मी अजिबात खचलेलो नाही. माझ्या डोळ्यांसमोर फुले दाम्पत्याची प्रेरणा आहे. समाज परिवर्तनाचा लढा लढताना रोज शेण मातीचे गोळे सावित्रीबाईवर फेक फेकले गेले. अस्पृश्यांचा लढा लढणाऱ्या महात्मा फुलेंवर उपेक्षित समाजा समाजातलेच मारेकरी घालण्यात आले, तरी त्या दोघांनी चळवळ जिवंत ठेवली. माझ्या कुटुंबावर हल्ला झाल्यावर मी मोडून पडेल, माझं मानसिक खच्चीकरण होईल असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते साफ चुकीचं आहे. मी सुद्धा फुले यांच्याच तालमीतला मल्ल आहे आणि आम्ही संत मार्गाने जगताना बाळूमामांचा आदर्श घेऊन चालतो. कुणी अंगावर येत असेल तर आमच्यातला बापू बिरू वाटेगावकरांचा रक्तगुण जागा होतो. आम्ही अजिबात खचणार नाही. फुले, शाहू, आंबेडकरांनी समाज परिवर्तनासाठी दिलेला लढा आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. आत्ता उपेक्षितांचा लढा, उपेक्षितांचा प्रश्न तडीस लावूनच शांत बसेन हा निर्धार संविधानाच्या साक्षीने केलेला आहे. संविधानाने समता, स्वतंत्रता, बंधुता ही मूल्य आपल्या आपल्याला दिली तरीसुद्धा हा सामाजिक न्यायाचा लढा लढावा लागतो. विशिष्ट वोट बँकेला कुरवळण्यासाठी सुमारे ऐंशी टक्के ओबीसी, भटक्या विमुक्त दलित आदिवासी समाजाचा रोजरोज शोषण होतं. आम्हाला दारिद्र्याच्या दरीत ढकललं जातं. सरंजामी घराणेशाहीनं सत्तेची शिखरं गाठताना सा शिडी म्हणून आमच्या पिढ्यानपिढ्या पायदळी तोडून तुडवल्या आहेत. त्याचा हिशोब तुम्हाला द्यावाच लागेल. सारथी महाज्योतीची स्थापना एकाच वेळी झाली. एकाला तुपाशी आणि दुसऱ्याला उपाशी ठेवण्याची युक्ती यावेळी लढण्यात आली. दोन्ही संस्थांना समान निधी, समान कार्यालय, समान सुविधा दिल्यास मला बोलण्याची काय गरज होती? मात्र जाणीवपूर्वक महाज्योतीला दुय्यम स्थानावर ढकलण्यात आलं. ओबीसींचं भवितव्य संपवण्यात आलं. अजित पवारांसारख्या नेत्यांना आसुरी आनंद मिळतो, पण आम्ही तुमच्या टाचेखाली येऊन चुपचाप किड्यामुंग्यांसारखे मरणार नाही. फुले शाहू आंबेडकरांनी घडवलेल्या विचारांचा मी पाईक आहे. शोषणकारी व्यवस्थेला मी पुरून उरेन एवढं निश्चित. श्री प्राध्यापक लक्ष्मण हाके.